आपल्या आक्रमक शैलीमुळे प्रसिद्ध असलेले जालना लोकसभेचे उमेदवार मंगेश साबळे हे आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आले होते. यावेळी त्यांनी बऱ्याच गोष्टींचा खुलासा केलाय. ते म्हणाले, मला कुणीही स्पॉन्सर केले नाही, मी स्वतंत्र निवडणूक लढणार आहे. मनोज जरांगे यांचे मी आशीर्वाद घेतले आहे. या समाजामध्ये बदल घडवण्यासाठी मी निवडणूक लढवत आहे, असे देखील साबळे हे म्हणाले. पाहुयात.
लोकसभेच्या या जालना जिल्ह्यामध्ये सहाही विधानसभा तालुक्यामध्ये आम्ही फिरतोय, विधानसभेत फिरतोय. प्रचंड असा प्रतिसाद आहे आणि निवडून या ठिकाणी आम्हीच येणार आहे. जनतेचा आशीर्वाद आहे, जनतेचा आशीर्वादानं ही निवडणूक हे गरीब शेतकऱ्याचा पोरगा निवडून येणार आहे.
मराठा आरक्षणाच्या याच्यावर आपण मोठं काम केलेलं आहे, पण मनोज जरांगे पाटलांनी सरळ सांगितलं होतं का माझा कोणी फोटो वापरायचा नाही, माझ्या नावाचा कोणीही गैरवापर करताना आढळल्यास मी कायदेशीर कारवाई करणार. या वक्तव्याकडे आपण कसं बघता?
नक्कीच बरोबर आहे. समाज हा वेगळा भाग आहे, समाजाला गालबोट लागू नये, आंदोलनाला गालबोट लागू नये म्हणून त्यांचा दादांनी घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे. आणि आम्ही सुद्धा कार्यकर्त्यांना, सन्माननीय तरुण बांधवांना विनंती केलेली आहे की आपण कुणीही दादांचा फोटो वापरू नये, बॅनर वापरू नये. आपण लोकसभेच्या या निवडणुकीला सर्व मुद्दे, शेतकऱ्यांचे मुद्दे, अठरा पगड जातींचे मुद्दे, गोरगरीब कष्टकरी मुस्लिम बांधवांचे मुद्दे घेऊन या निवडणुकीला आपण समोर जाणार आहे.
जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा कितपत गरम आहे, त्याचा कितपत फायदा होणार आहे?
मागच्या वर्षभरापासून जो मराठा समाजावर अन्याय झालाय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये आमच्या आई बहिणींच्या डोक्यात काट्या मारून हे रक्त स्वराज्याच्या मातीत सांडण्यात आलं. तसंच अठरा पगड जातींवर, मुस्लिम बांधवांवर मागच्या पंचवीस वर्षापासून हा अन्याय सुरू आहे. दादाराज या ठिकाणी या जालना जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि तो दादाराज संपवण्यासाठी या ठिकाणी आम्ही रिंगणात उतरलेलो आहे.
काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे यांनी तुम्हाला स्पॉन्सर केले अशी चर्चा विरोधक करत आहेत, यात कितपत तथ्य आहे?
कल्याण काळे हे जबरदस्तीने उभे केलेले उमेदवार आहे. महाविकास आघाडीला उमेदवार भेटत नव्हतं, पण आपलं अस्तित्व टिकवायचं, आपलं मतदान आहे तेवढं तरी घ्यायचं दरवर्षीसारखं, दर पंचवार्षिक सारखं, म्हणून जबरदस्ती त्यांना उभं केलेलं आहे. कारण त्यांना माहिती आहे आपण भाजप विरोधात या जालना जिल्ह्यात निवडून येऊ शकत नाही, कारण हे सक्षम उमेदवार देत नाही. बी टीम म्हणून काँग्रेस या जालना जिल्ह्यात भाजपचं काम करत आहे.
पण तुम्ही भाजपची बी टीम म्हणून सुनी तुम्ही उभे आहात असा तुमच्या बाबतीत प्रचार केला जातो.
बरोबर आहे, माझ्या बाबतीत असा प्रचार करतायत, अफवा पसरवतायत, त्याचं कारण असं आहे की त्यांच्या पायाखालची आता वाळू सरकलेली आहे. एक सामान्य शेतकऱ्याचा पोरगं उभं राहायला लागलंय, समाज अठरा पगड जाती मुस्लिम बांधव त्या मुलाला डोक्यावर घ्यायला लागले आणि त्यांच्यासाठी काम करण्याची धडपडीनं सालानं साल धरण्याची माझी या ठिकाणी इच्छा असून काम करण्याची या ठिकाणी तयारी मी दाखवली असून समाज मला डोक्यावर घेतोय म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे.
आपण निवडून आल्यास कोणाला सपोर्ट करणार?
निवडून आल्यावर जनतेला सपोर्ट करणार, जनतेचे प्रश्न त्या लोकसभेमध्ये मांडणार, शेतकऱ्यांच्या हमीभावावर बोलणार. प्रत्येक प्रश्न जालना जिल्हा प्रत्येक आठ दिवसाला या भारत देशाच्या नॅशनल टीव्हीवर जालना जिल्ह्याचे मुद्दे आपल्याला बघायला मिळणार.